Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. रसई करायची, आमच्याकडे रसई म्हणता, कोणी रसई किंवा कटाची आमटी म्हणता, आम्ही रसई म्हणतो. एवढी डाळ काढली आणि डाळ शिजवलेलं पाणी आहे आणि त्याच्यासाठी मी एवढा मसाला घेतला, कांदा घेतला, खोबरं, मिरची, लसूण, आलं आणि मग आमचा मसाला टाकणार, काळा मसाला, आणि मग तुम्हाला रसई करून दाखवणार. खोबरं आणि कांदा वाटून झाला, आता लसूण आलं बारीक वाटायचं. हा लसूण काढून ठेवला. हा बघ वाटलेला मसाला, पाटा धुतलेला, हा घरचा मसाला बघा, कांदा लसूण मसाला आणि हा आमचा गरम काळा मसाला आणि कणी मसाला आणि धना पावडर एवढं टाकायचं. आता पहिलं तेल टाकायचं, 3 पळ्या तेल टाकायचं. एवढा कांदा टाकते, आलं लसूण हे खोबरं, त्याच्यामध्ये हा मसाला टाकणार, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, कणी मसाला आणि धना मसाला. थोडं पाणी टाकायचं म्हणजे कसं चांगलं तेल येतं. आता हे डाळीचं पाणी ओतायचं. 10 मिनटं आता चांगलं उकळू द्यायचं. झाली बघा रसई. थोडी कोथिंबीर टाकायची. कटाची आमटी करून दाखवली, वाटण काय घेतलं सगळं दाखवलं, डाळ शिजवल्याचं पाणी काढलं, त्याची मी कटाची आमटी केली, वाटण केलं आणि कशी केली ते पण दाखवलं. आता तुम्ही पण अशी करायला घ्या, वाटण करा, डाळीचं पाणी काढा आणि याला कटाची आमटी म्हणता, रसई म्हणता. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.